नाव काय, नाव काय तुमचं?
वल्लभ क्षीरसागर.
किती वाजता बोलवलं होतं?
आम्हाला आता 11 वाजता बोलवलं होतं.
काय विषय, काय काय?
विषय असा आहे की आमचं प्रभाग क्रमांक 7ला नाव आहे, पण हे दुसरीकडे गेलेले आहे.
बर.
4ला गेले. 4ला गेले.
कुणी लावलं त्याचं नाव पण आहे.
आणि आता सांगितलं.
आणि तुम्हाला आता सांगितलंय का किती वाजता यायचंय परत?
11, 11:30 पर्यंत या म्हणून सांगितलं होतं. आणि आता इथं नोटीस पण दिली बघा, 3 वाजता या म्हणून.
बरं.
सुट्ट्या काढून आलेले.
कुठे आहे, जॉबला आहे का तुम्ही?
हा, मी जॉबला आहे खडकला.
सुट्टी काढून आलाय?
हा.
तुम्हाला याची पूर्वकल्पना दिलीच नव्हती का?
नाही, काहीच नाही.
बरं.
हे डायरेक्ट नोटीस आली.
3 वाजता बोलावलं हे किती कधी कळालं?
हे आत्ता कळलं आणि नोटीस पण इथं भिंतीवर लावली, ते बघितली.
तुम्हाला फोन आला होता का नगरपालिकेतून?
नाही, नाही, मला माझ्या भावाने बोलून घेतलं. हे भावाच्या घरी आलं नोटीस.
हां. बरं.
तर काल रात्री त्यांनी सांगितलं की असं असं हे करून ये. मग आता मी साहेबांची परवानगी घेऊन, म्हणजे सुट्टी काढून आलेलो आहे.
बरं.
तर आता ते म्हणतात 3 वाजता या.
वेळ बदलल्याचं कधी कळालं?
हे आता इथं दोघं जण कार्यकर्ते भेटले आणि भिंतीवर माझं आता इथं लक्ष गेलं, त्याच्यावर पण लिहिलेलं आहे, फोटो पण काढला त्याचा.
मग तुम्हाला नगरपालिकेकडून सांगितलं गेलं नाही का की वेळ बदलली, 11च्या 3 वाजता यायचं?
नाही, नाही. नाही, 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 नाही.